नमस्कार, लोकनेता मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. गायीची कत्तल करणाऱ्या दोन आरोपीस किनगाव पोलिसांनी पहाटे 4 वाजता पकडले. पिकअप चालक मात्र फरार, त्याचा शोध सुरू. अहमदपूर तालुक्यातील किनगाव पोलिसांनी दिनांक 22/8/2025 रोजी रात्री 11 वाजून 35 मिनिटांनी ते 23 ऑगस्ट पहाटे 4च्या दरम्यान मौजे सारोळा, तालुका रेणापूर गावाच्या जवळ गोपालवाडी जाणाऱ्या रोडवर किनगाव पोलीस स्टेशनने गाय घेऊन जात असताना पाठलाग करून दोन आरोपींना पकडले असून आरोपीवर कलम महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम 1976 कलम 5 अ ब 9 तसेच प्राण्यास क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11(1) ड अन्वयेप्रमाणे फिर्यादी सुरेश किशन कोतवाड, वय 24 वर्ष, पोलीस स्टेशन किनगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी इब्राहिम गफार कुरेशी, वय 24 वर्ष, तसेच लक्ष्मण कोंडिबा तरूप, वय वर्ष 45, दोघे राहणार पानगाव, तालुका रेणापूर येथील रहिवासी असून यांना अटक करण्यात आले आहे. तर रामदास कुंडलिक सुरवसे, राहणार कारेपूर, तालुका रेणापूर हा पिकअपसह फरार झाला आहे. यामध्ये 30,000 रुपये किमतीची जर्शी गाय व होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल MH 24 BK 2587 असा अंदाजे किंमत 25,000 असा एकूण 55,000 रुपयाचा माल ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीने आपसात संगनमत करून एक गाय निर्दयपणे व क्रूरपणे पिकअपमध्ये कोंबून विनापरवाना बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी वाहतूक करीत असताना कत्तलीचे साहित्य एक कुऱ्हाड, दोन सतूर असे साहित्य व प्राण्यांच्या मोडक्याची एक कवटीसह मिळून आले. सदरील आरोपीवर किनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव नेटके यांच्या आदेशावरून पुढील तपास सहाय्यक फौजदार डोईजड त्यांच्याकडे देण्यात आला आहे.